नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 24 मार्च रविवारी होळी आलेली आहे आणि या दिवशी होळीला खूप सारे महत्त्व असतात. होळीच्या दिवशी आपण होळीची पूजा करत असतो, त्याचप्रमाणे भरपूर असे उपाय देखील करत असतो. या दिवशी होळी आहे आणि त्याचबरोबर पौर्णिमा देखील आहे आणि याचबरोबर आपल्याला कर्जमुक्ती हवी असेल तर या दिवशी आपल्याला हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, आपल्याला होळीच्या दिवशी होळीमध्ये ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होणार आहे. आपल्यावर जे काही कर्ज असेल त्या कर्ज मुक्ती होण्यास मदत होणार आहे. होळी सण मोठा नाही आनंदाला तोटा असे वर्णन आपण जवळपास सगळ्याच सणांच्या बाबतीत करतो. पण म्हणतात ना, सगळी सोंग आणता येतील पण पैशाची सोंग आणता येत नाही. म्हणून आपण ऋण काढून सण साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपल्या सणांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या निमित्ताने एक तोडगा सुचवला आहे, जेणेकरून आपण आर्थिक संकटातून मार्ग काढू शकू. आणि तोच उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तुमचं जर का काही कर्ज असेल, मग ते गाडीचं असू द्या, घराचं असू द्या किंवा इतर कोणतंही कर्ज असू द्या, काहीही करून ते कर्ज जर का संपत नसेल, नील होत नसेल तर तुम्ही होळीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. सुख दुःख नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिषयुक्त्या आणि उपायांचा अवलंब करावा लागतो. तुमच्यावर कर्जाचा भार असेल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढायला या तोडग्याचा किंवा हा उपाय तुम्ही होळीच्या दिवशी करू शकतात. बघा, होलिका दहनाच्या रात्री आपल्याला पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण केल्यास कर्जाचे ओझे आपले लवकर कमी होते. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळे दूर करतो. ह्या उपायाने शुभकार्यात येणारे अडथळे देखील दूर होतात. आपल्याला होळी दहनाच्या दिवशी पिठाचा एक दिवा बनवायचा आहे. बघा, कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि हा दिवा बनवताना आपल्याला पंचमुखी दिवा बनवायचा आहे. या पंचमुखी दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल टाकायचे आहे, त्यात थोडे काळे तीळ, थोडे कुंकू आणि अक्षदा आपल्याला टाकायचे आहे. अक्षदा ह्या नेहमी अखंड घ्यायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा आपल्याला होलिका दहनाच्या, बघा, हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा आपल्याला जिथेही तुमची होळी पेटवलेली असेल, प्रज्वलित केलेली असेल, अशा होळीमध्ये हा दिवा आपल्याला दहन करायचा आहे. हा दिवा होळीमध्ये दहन केल्यानंतर आपल्याला आपली आर्थिक स्थिती सुधारावी, आपले कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आणि आर्थिक प्राप्तीचे नवीन नवीन मार्ग आपल्याला सापडावेत अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे वळून आपल्याला बघायचं नाहीये, आपल्याला घरी यायचं आहे, हात पाय धुवायचे आणि हात पाय धुतल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर येऊन आपल्या देवांचं, आपल्या गुरूंचं आपल्याला नमस्कार करायचा आहे. होळीपासून आपण हा उपाय सुरू करू शकतो आणि होळीला सुरू केलेला हा आपण उपाय सातत्याने सुरू ठेवू शकतो. मग आपल्याला प्रत्येक अमावस्येला कणकेचा दिवा असा बनवायचा आहे, पंचमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. यामध्ये मोहरीचं तेल, काळे तीळ, थोडंसं कुंकू आणि अक्षदा टाकायचे आहे आणि आपल्याला एखाद्या रस्त्याला बघा जिथे कोणी जास्त येत जात नसेल अशा ठिकाणी रस्त्याला हा दिवा ठेवायचा आहे. मग हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकतात. पहा, हा दिवा तुम्हाला आड रस्त्याला ठेवायचा आहे आणि या उपायामुळे तुमच्या आर्थिक अडचणी नक्कीच दूर होतील असा भरपूर जणांचा अनुभव आहे. हा उपाय तुम्ही या होळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. जर का तुम्ही होळीच्या दिवशी होलीमध्ये हा दिवा बनवून जर का अर्पण केला तर यामुळे नक्कीच तुम्हाला कर्जमुक्ती होण्यासाठी तुम्हाला हा फायदा होणार आहे आणि हा उपाय तुमच्यासाठी हा कारगीर ठरणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.